पण आता इथं बसलेलो आहेत पेडमधल्या चव्हाण सरांच्या मळ्यामध्ये.
हा
दुपारच्या जेवणानंतर आपण आपल्या तमाशा परंपरेचा पुन्हा शोध घ्यायला लागलोय आपण.
हा
आणि तुम्ही एक असे वारसदार आहे की आम्ही कंटाळलो नाही, पण तू कंटाळलो, पण तुम्ही कंटाळलेले नाही आहे हे आम्हाला जाणवलं. कारण तुम्ही चौऱ्याण्णव वर्षाचे चौऱ्याऐंशी वर्षाचे तुम्ही तरुण आहे असं जाणवतं आहे आता चव्हाण सर म्हटल्याप्रमाणे.
हा
मला एक सांगा, हे सगळी तमाशा परंपरा तुम्ही आयुष्यामध्ये जपला आणि या अर्थानं, आणि सावळशी तुमचं काय जवळचं नातं आहे हो?
फार जवळचं नातं. जसा उमाजी सावळजचा बाबाजी पेडचा, तातोबा सावळजचा चिमाजी पेडचा, तसा सुगंध सावळजचा आणि मी राम पेडचा.
हां हम्म. वा.
ही परंपरा इथंपर्यंत आणल्या. आता इथं परंपरा खुटली म्हणून माझ्या मित्राचा मुलगा, सुगंधाचा मुलगा पिंटू, त्याला सांगितले आता ही कसं काय जपायचं तुझं तुझं जप, ही जपायचं काम तुझं आहे, आता मला काही जपता येणार नाही.
हम्म. हां. हो हो.
फक्त तमाशा करायचा नाही, तमाशात उतरायचं नाही.
हा, ती सांगितली पहिले तमाशात उतरायचं नाही, ही जप.
हा हा.
आणि पोरांच्या तमाशात आता
नाही, ही लोककला जी आहे तिला ज्या संवर्धनासाठी काम करायचं आहे, मी सुद्धा जसं करतोय तसं लोककला वाढली पाहिजे, लोककलावंतांना प्रेरणा देणं किंवा जुन्या कला लोकांच्या लोकांच्या पर्यंत नेणं हे करायचं आहे. पिंटू कांबळे आता त्याच्यामध्ये नाहीत, पण जाणारी नाहीत, सोडून द्या.
हा
आता त्यांनी शेती उत्तम, त्यांचा भाऊ एक उत्तम शिक्षक आहे आणि खरोखर वडिलांच्या पुण्याईनं त्यांचं बरं चाललंय.
हा
हां, पिंटू कांबळे, तुम्ही काहीतरी सांगत होता की वडील पैलवान असं काहीतरी सांगत होता तुम्ही, कलावंत तातोबा मारुती वस्ताद काहीतरी बोलत होता तुम्ही.
अं, मी मगाशी सर तुम्हाला असं सांगितलं की बापूंच्या आयुष्यामध्ये ज्यावेळेस बापूंनी तमाशाला सुरुवात केली त्यावेळेस पहिल्यांदा बापू असे अं, ज्यावेळेस शाळेच्या अं, म्हणजे ह्याच्यात होते, श- शालेय म्हणजे शिक्षणात ज्यावेळेस ते वाढत होते की नाही, त्यावेळेस सातवीपर्यंत बापूंनी तिथं शाळा शिकली.
हां, शालेय वयात. हम्म.
आणि त्यांनी बापूंनी त्यांच्या आयुष्यामध्ये पहिला चौथीत असताना एक वग वगनाट्य लिहिलं,
सहावीला.
सहावी.
सहावीला असताना.
हा
मग ते वगनाट्य तसंच पुढं पुढं चालत झालं आणि बापूंना त्यांचे म्हणजे वडील सुद्धा त्यांचे, आता हे बरेचसे महाराष्ट्रातल्या कलावंतांना माहिती नसेल, तर बापूंचे सुद्धा वडील आहे की नाही उत्कृष्ट म्हणजे तमाशा करणारे होते ते.
हम्म. हो
कारण बाबाजी आणि तात्या सावळजकर म्हणा, उमाजी सावळजकर यांच्या बरोबरीने असल्यामुळे त्यांना तो वारसा होता आणि तोच वारसा बापूंना त्यांच्या पाठीमागे लाभला.
हो हां
परंतु बापू ज्यावेळेस शिकण्यासाठी सावळजला आलते तर त्यांना एक गुरु करून घ्यायचा होता.
हम्म
ह्या तमाशा परंपरेमध्ये आपला कोणतर गुरु असावा हे ज्यावेळेस बापूंना वाटलं त्यावेळेस बापू सावळजला आलते.
हा
आणि बापू सावळजला आल्यानंतर तात्या सावळजकरांच्या नंतर सा म्हणजे सावळजची कला ज्यांनी महाराष्ट्रभर चांगल्या पद्धतीनं नेली ते आपले मारुती वस्ताद सावळजकर त्यांच्याजवळ बापू गेले, बापू आले. नंतर आमचे वडील सुगंध सावळजकर होते. नंतर त्यांचा दुसरा मित्र किसन सावळजकर, तानाजी सावळजकर, अशोक लोंढे, हे त्यावेळच्या तमाशामध्ये म्हणजे मारुती वस्तादांच्या बरोबरचे हे त्यावेळचे त्यांचे ते सवंगडे.
हा,
या लोकांनी त्यावेळेस सगळ्यांनी मारुती वस्तादांचे गुरु म्हणून त्यांना स्वीकारलं, सगळ्यांनी स्वीकार केला.
होय, सगळ्यांनी.
पण बापूंना ज्यावेळेस मारुती वस्तादांनी बघितलं त्यावेळेस बापूंना त्यांनी पाया पडू दिलं नाही. बापूंना त्यांनी काय केलं, आपल्या जवळच्या बरोबरच्या खुर्चीला बसवलं आणि त्यांना सांगितलं, राम तू ह्यांच्या बरोबर कलाकार शंभर टक्के आहेस, परंतु यांच्या बरोबरचा तू नाचात आहेस, पण आजपासून तू नाचाचं काम थांबव आणि इथून पुढे लिही असं लिही की तू या महाराष्ट्रातला भविष्यातला एक मोठा शीघ्र कवी होणार आहेस आणि एक उत्तम लेखक सुद्धा होणार आहेस, असा त्यावेळी त्यांनी आशीर्वाद दिला आणि गुरु बंधू म्हणून त्यांनी त्यांना जवळ घेतलं, आपला शिष्य म्हणून जवळ घेतलं नाही.
हा, होय.
हो बापू, अ, पिंटू कांबळे यांनी एक खूप सुंदर जुनी आठवण ऐकलेली त्यांनी सांगितलेली आहे. अ, हे खरं आहे का? काय अ, मारुती वस्ताद काय म्हणाले?
अहो खरंच आहे. कसं माहीत आहे का, किसन सुगंधा आणि जपलापूरचा एक चव्हाण म्हणून होता, ते म्हणले माझी मी वस्तादांना गुरु करून घेतलो.
हं. हां.
प्रत्येक म्हणले आमचे गुरुच आहे. मग म्हणलं आज मी तुमच्याबरोबर येणार आणि वस्तादला माझा गुरु करून घेणार. त्यावेळेला आता पिंटून सांगितल्याप्रमाणे तो म्हणले गुरु नक्की होशील पण शिष्य कुणाचा होणार नाही.
हे वय काय होतं त्यावेळी तुमचं?
माझं त्यावेळेला वय तुम्हाला सांगतो एक नाही नाही म्हणजे एकवीस बावीस एकवीस बावीस वय.
सतरा अठरा? हां, म्हणजे तुम्ही साठ एकसष्टची गोष्ट सांगताय.
हा,
हां.
मग त्यांचा सत्कार केला त्याच्या माळावर, त्यांच्या गुडघ्याला मी हात लावून पुन्हा किसन पलीकड हे सगळेजण आम्ही थांबलो तिथं.
हां.
सत्कार केला, तो सत्कार शेवटचा झाला त्यांचा.
हां हां हां.
त्यावर त्यांचं आयुष्य संपलं.
हां हां हां.
असे ते वस्ताद होते, पण इतके हुशार प्रश्नच नाही.
हो.
तुम्हाला सांगतो, बटावामध्ये काम करणार, रुसव्यात काम करणार, लक्ष्मीत काम करणार, पाताळची नागकन्या त्यात काम करणार, पुन्हा ओंकाराची पेठ, सगळ्या वगातनी त्यांची खलनायकाची भूमिका असते.
हो.
राजा हरिश्चंद्र राजात ते विश्वामित्र होत होते.
हं.
आणि इतक्या म्हणजे मोठ्या भूमिका त्यांनी केली.
राजा राजा हरिश्चंद्र हाही पण सावळजकरांचा आहे, बाबाजीसाठी.
रा राजा हरिश्चंद्र हा पहिला व पेड सावळचा.
हां.
मग नंतर कुणी कुणी केलं त्यात कमी जास्त झालं, पण पहिला वग म्हणजे बाबाजी पेडकरांनी लिहिलेला राजा हरिश्चंद्र यो वग.
हो. हो. हां. हां हां हां. मग ते मारुती वस्ताद आणि तात्या सावळजकरांची परंपरा पुढे चालवली तात्याची.
हा, तात्या म्हणजे त्यांचा चुलता तो, हे पुतणे मारुती वस्ताद.
चुलता, हां, पुतणे. हो, बरोबर बरोबर. शंकरनी काय केलं की पस्तीस साली हातात घेतलं आणि दहा वर्ष शंकर सावळजकरांनी चालवलं पंचेचाळीस पर्यंत, पण त्यांनी नंतर पोस्टात नोकरी लागल्यामुळे सोडून दिलं.
होय, सोडून दिलं.
हां, मग ती परंपरा लगेच मारुतीने त्यांच्या पुतण्यानी चालवली खूप.
नाही नाही नाही, शंकर तातोबाचा पोरगा.
हो की तातोबांनी बंद केल्यानंतर शंकरनी चालवली.
हा, नाही त्या शंकरनं म्हणजे तातोबाचा पोरगा शंकर त्याने काही केलेलं नाही.
होय.
बर.
ही तिचा तो चुलत भावाची पोर आहे ती तातोबाच्या,
हां हां
शंकर, मारुती आणि पुन्हा तुम्हाला सांगतो यांचं
हां.
बाळू.
वडील बाळू, ही चुलत भावाची पोर आहेत.
हो हो हो.
पण सख्या भावासारखी ही सगळी वागत होती.
मग त्यांच्या तात्याचा मुलगा जो शंकर पोस्ट म्हणून त्यांनी एकदा सुद्धा केलं नाही काम स्टेजवर?
नाही नाही, तमाशात काय काम केलं नाही, ते पोस्ट म्हणत
काहीच नाही. बरं, पण म्हणजे त्यांचा पुतण्या शंकर होता, त्यानं काही दिवस केलं म्हणताय तुम्ही?
पुतण्या. हा होय.
त्यानं काही दिवस केलं आणि नंतर ती मारुती वस्तादांची परंपरा सुरू झाली.
शंकर म्हणजे तो शंकर तातोबाचा पोरगा आणि शंकर सकटे म्हणून त्याला सकटे म्हणत होते तो शंकर.
हां हां हां
तो तर तुम्हाला सांगतो महारणीचं काम असा करायचा काय शिवी राजा हरिश्चंद्रात.
हां
अरे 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 अरे. पुन्हा शिदापा, शिदू कांबळे, मधुचा वडील, तो सुरत्या बी आणि सोंगाडी बी असायचा त्या काळातला.
हां हां. हं, हं, हं,
अशी मंडळी सावळची
हं,
बापू शिदू कांबळे ज्यावेळेस तमाशाचं म्हणजे करत होते तो पण चांगला सोंगाड्या होता.
तर नाही बी.
पण ज्यावेळेस इंग्रजांची सुद्धा सत्ता होती, ज्यावेळेस सावळजच्या मातंग समाजानं आपल्या गावाविरुद्ध म्हणा किंवा गावाविरुद्ध नाही पण ते इंग्रजांच्या बरोबर ज्यावेळेस बंड केलं ते बंडाच्या भूमिकेत ज्यावेळेस असताना शिदू कांबळे त्यावेळेस त्यांना मांग म्हणायचे, शिदू मांग.
हा हा होय, सिद्धमान.
ह्यो माणूस ज्यावेळेस आहे ना म्हणजे सोंगाड्याच गडी, पण ज्यावेळेस ह्यो माणूस आपल्या आग्रण नदीतनं ज्यावेळेस ज्योतिबाच्या मंदिराकडे चालले होते त्यावेळेस घोड्यावरनं त्यावेळेचा एक शिपाई आला आणि त्याला दरडावून विचारलं, काय रे मला नदीला पाणी किती आहे?
हा हा हा
आता ह्यो गडी सोंगाडा तमास गिरच.
हा
हं,
ह्यानं सांगितलं काय नाही साहेब म्हणला, पाया हात जोडलं त्यानं, काय नाही साहेब म्हणला, वंजळभर पाणी पिलो नाही तर बाकीचं हाय तसंच नदीला पाणी.
हाय तिथंच आहे.
तर त्यानं त्याची चेष्टा केल्यामुळे त्याला मारत असा तिथनं मारत नेला चावडीवर.
हं, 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 हं,
चावडीवर मारत नेल्यावर तिथल्या म्हणजे गावचे त्या त्यावेळची जुनी जाणती लोक जी होते, मधुकर अण्णा शेटे म्हणा किंवा अनेक बाबाजी पाटील म्हणून सावळजला होते, ज्यांनी दसऱ्याच्या दिवशी तात्या सावळजकरांना दसऱ्याच्या दिवशी जुन्या वेशीतून सावळजचा मांग हा आमचा असं एवढं रत्न बाहेर पडू नये म्हणून त्यांनी वाजवत तात्याला दसऱ्या दिवशी आणला होता मांगोड्यात,
हा होय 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 होय
हं,
म्हणजे गावात आणला होता.
होय
तर त्या माणसाला ज्यावेळेस नेला नाही सोंगाड्याला, त्यावेळेस पो पोलिसांना ह्यांनी सांगितलं, अरे तो तमाशात काम करणारा माणूस आहे, त्याला काही तुम्ही मारू नका असा.
हा
अरे मला मी सहज विचारलं, मला नदीला पाणी किती आहे, माझं घोडं त्यातनं जाईल का नाही? तर ह्यो माणूस म्हणतो की वंजळभर पाणी पिलून बाकीचं पाणी हाय तसंच आहे.
हाय तिथंच आहे.
ही म्हणजे घटना बरोबर आहे,
हा
हं,
खरी आहे का ही घटना?
होय होय.
हं,
आ
ते शिदा पावसाच
हं.
म्हणजे शिदापा गडी पण उंच पाच सात फूट.
लांब लांब सात फूट.
बापू, ही सगळी सावळच्या मातीतली रत्न आहेत आणि तमाशात काम करून लोक परिसरातल्या लोकांना आनंद देणं, मनोरंजन करणं, सगळं काम करत होती ही सगळी.
होय
मारुती वस्तादांची आठवण खूप सुंदररित्या तुम्ही सांगितली आणि खरोखर सावळजचा तमाशा सावळजला एक केंद्र म्हणून त्यावेळेला गाजत होता.
होय
स्वतः बाबाजींनी जाऊन तिथं आपल्या भाच्याबरोबर तमाशा केला आणि नाव कमावलं आणि पेडचं मागं जरी राहिलं तरी सुद्धा सावळजला नंतर तमाशा परंपरा चांगली चालली.
होय चालेल.
आणि हे तर बरोबर. हां, हां, तर खूप
होय.
सावळजला सर कसं, सावळजला तमाशा पंढरी खरंच का म्हणलं गेलं तर मावळ भाच्यांची ही जी जोडी होती
होय.
हं.
उमाजी आणि बाबाजी, आता उमाजी हे सावळजचे आणि बाबाजी हे पेडचे, तर पेडला तशी तमाशाची परंपरा फक्त नंतर काही काळानंतर
हां
खंडित झाली.
बापूंनी ती नंतर आत्ता चालवली.
हं.
पण सावळजला कसं झालं, उमाजी नंतर त्यांचा मुलगा तात्या, तात्या सावळजकर, तात्यानंतर त्यांच्या चुलत भावाची मुलं शंकर म्हणा, बाळू म्हणा किंवा आता जे आहे ते मारुती म्हणा,
हां
हं.
हां
ह्यांनी ते चालवलं. पण सावळजच्या मातीमध्ये तसाच तमाशा जो चालत होता मांग आणि महार ह्या दोन समाजात चालत होता.
हां हां हां
कारण तिकडे माणसाचं नाव कुणीही म्हणजे घेतलं तर पहिल्यांदा तो माणूस हसल असं ते आमच्या सावळजचं अजून एक रत्न सर सांगायला मी विसरलो, जयवंत बाबू सावळजकर हे जे आहेत ना ते अतिशय म्हणजे त्यांची जी प्रकृती होती किंवा त्यांची शरीरयष्टी होती, तो माणूस स्टेजवर यायच्या अगोदर ज्यावेळेस सोंगाड्यात जयवंत बाबू सावळजकरांच्या नंतर या महाराष्ट्राला तसा सोंगाड्याच गावला नाही.
हं. टाळ्या पडायच्या.
सहजासहजी जयवंत नानाच्या तोंडातनं जे शब्द पडायचे नाही लोकांना ते म्हणजे दोन भाषेमधनं, मराठी भाषा कशी आहे बोलताना आपल्याला वाटतंय सरळ सरळ आहे, पण डबल मिनिंगनं त्यांचे प्रत्येक म्हणजे शब्दरचना बाहेर पडायचे.
डबल मिनिंग.
हो हो हो.
तर त्यातला एक किस्सा मला म्हणजे बापूंनी म्हणा किंवा आमच्या जुन्या लोकांनी एक असं सांगितलं होता की तमाशा ठरवायला तमाशातल्या तमाशात ही ज्यावेळी लोक गावची जत्रा बित्रा भरवते ते त्यावेळी ही दोघं तिघं जण पुढारी झाले आणि त्या पुढाऱ्यांच्या मध्ये जयवंत नानाला ह्यांनी पुढारी म्हणून ह्यांना जवळ केलं आणि हे तमाशा ठरवाय गेले.
हं.
आणि तमाशा ठरवाय गेल्यानंतर आता प्रत्येकजण बायकांची ओळख करून घेणार, ह्यो खासदार आहे, ह्यो आमदार आहे, ह्यो कोण सरपंच आहे, अशी ओळख करून दिली.
हं. हं.
आणि जयवंत नानाची ओळख करून देताना त्यांनी काय कशी दिली, हे आमच्या गावचा ग म्हणजे ग्रामसेवक काय कोतवाल म्हणून आहे, कोतवाल म्हणून जयवंत नानाची ओळख करून दिली.
को कोतवाल कोतवाल हां
आता जयवंत नाना कोतवाल म्हणल्यावर गरीब एका साईडलाच बसलेला, हे सगळं पुढारी गडी सगळं बसले, ते प्रत्येकांना ताट वाटी तांब्या ताट वाटी तांब्या सगळ्यांना जेवायला घातलं या. आणि बायका पण दोघी तिघी जण वाढायला संघ आहेतच की.
हं.
मग जयवंत नानाच्या ताटात कसं झालं, सगळ्यांना ताट वाटी तांब्या सगळ्यांनी दिलं, जेवण वाढलं सगळ्यांचं, भात वाढला, आमटी दिली, पापड दिलं, बाकीचं पाच पकवान सगळं दिलं. पण जयवंत नानाला आमटी वाढली नाही, तिथं वाटीच दिली नाही. आता वाटी दिली नाही म्हणणार जयवंत नाना ही बाकीची सुरुवात करताना जयवंत नानानं सांगितलं, ए थांबा म्हणला, लागा तुम्ही सगळेजण म्हणला जेवाय बसलायसा म्हणला, तुम्हाला सगळ्यासनी वाटीत ताट तांबे दिला म्हणला, त्या बायला बोलवा. तिला बायला बोलवल्यावर मला बाय म्हणली का हो म्हणली काय कशासाठी बोलवलंय, म्हणला जेवायला वाढलेस मला तुझ्यात पद्धत हीच रीत ही तुझ्या हीच आहे का?
हं.
तर ती म्हणली काय झाले, सगळ्याच जेवायला म्हणलं ताट तांब्या वाटी दिल्यास तुला फळीवली म्हणला वाटी दिसत नाही का? माणसं म्हणाले अरे जयवंत थांब, शिवी देऊ नको शिवी देऊ नको. हे म्हणला सगळ्याच ताट वाटी दिल्या म्हणला तुला फळीवली वाटी दिसत नाही का? ती बाय पण चिडली परत, म्हणले अहो तुम्ही आमच्या घरात जेवायला आणि मला फळीवली म्हणताय.
तुमचा गैरसमज झालाय म्हणला, तू म्हणला तुझ्या घरातली ताट तांब्या वाटी कुठे ठेवल्यास, तर म्हणली वर फळीवर ठेवल्यास, त्या फळीवली वाटी तुला दिसली नाही का माझ्या मानली ताटात दिलाय. तर जयवंत नानाचं असं म्हणजे प्रत्येक शब्दातनं एक डबल मिनिंगचा शब्द असायचं.
हम्म.
समोरच्या बायला वाटणार की मला ही शिवी दिल्या, तर ते अक्षरशः फळीवरची वाटी असं त्यांना त्या शब्दातनं त्यांना सांगायचं होतं.
हम्म. खूप सुंदर. अ, पिंटू कांबळे, अ, या निमित्तानं अ, आपण सावळजच्या तमाशा परंपरेतल्या जयवंत बाबू सावळजकर यांची आठवण निघाली. महाराष्ट्रातला तो खूप मोठा आणि प्रसिद्ध सोंगाड्या होता. मोठ्या तमाशा फडात फारसं काही काम नाही केलं, पण त्यांचा पारावरचा फड शामराव पाचेगावकर यांच्याबरोबर खूप दिवस चालला होता आणि हिराबाई त्याच्यातली गायिका होती.
होय.
तर हा तमाशा फड आणि या तमाशा फडाचं लहानपणी आम्ही खूप पाहिलेलं आहे आणि खूप सुंदर असं सावळजची तमाशा परंपरा, एक तुऱ्याची परंपरा जी कांबळे कुटुंबामध्ये आणि धेंडे कुटुंबामध्ये ही कलगीची परंपरा हा ही चालली.
झेंडे.
जयवंत नानाच्या कुटुंबाला ती कलगीची परंपरा लाभली.
हो, कलगीची सांगितलं मी.
हा, शंकर शंकर
हां, एक शंकर सावळजकर सावळजकर त्यांचे वडील आणि जयवंत बाबू त्यांच्यापर्यंत, म्हणजे जयवंत सावळजकर ही त्यांची दुसरी पिढी.
नाही, लता लंकाचे वडील जे आहे शंकर पाचेगावकर.
नाही, ते आहे, मी सांग माहीत सांगितलं मी, ते लक्षात आलं.
हा
आणि या पद्धतीनं ते चाललं. दोन तमाशा परंपरा, हे कलगीची परंपरा फारशी चालली नाही, फक्त शंकर धेंडे आणि त्यांचे मुलगा जयवंत सावळजकर शामराव पाचेगावकर यांना घेऊन त्यांचा पारावरचा गाजलेला तमाशा फड होता तो पारावरचा.
बरोबर, होय,
आणि आता तुम्ही जो सांगितला आपला पाच पिढ्यांचा परंपरा, अगदी किसन सावळजकरांच्यापर्यंत किंवा सुगंध सावळजकर यांच्यापर्यंत ही सगळी घराण्यातली परंपरा ही कलगीची तुरेची परंपरा हा, आणि ही उमाजी कांबळे यांच्यापासून आली.
तुऱ्याची परंपरा.
आपण खूप सुंदर चर्चा करतोय चव्हाण सरांच्या मळ्यामध्ये आणि तमाशा हा महाराष्ट्रातला किती लोकप्रिय कला प्रकार आहे हे जाणून महाराष्ट्रातले सगळे रसिक घेत आहेत, याचा आनंद आहे. पुढाने आपण त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहोत. बापू, या निमित्तानं तुमचं धन्यवाद.
धन्यवाद.